नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आलो आपण पुण्यामध्ये आणि इथे एक शेड आहे. तर त्या शेडबद्दल आज त्या फार्मरलाच काय काय अडचणी येतात त्याबद्दल आपण त्यांना विचारूयात की असं शेड केल्याने काय काय अडचणी येऊ शकतात भविष्यामध्ये. ठीक आहे, तर ह्यासाठी आज त्यांच्याकडून माहिती घेऊया. आणि तुम्ही अशा जर चुका करत असाल तर तुम्ही अजिबात ह्या चुका करू नका, कारण तुमचं भरपूर असं नुकसान होऊ शकतं. तर ह्यासाठी ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा आणि त्यानुसार नियोजन करा. धन्यवाद मित्र, व्हिडिओ नक्की बघा, खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ होणार आहे आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. पूर्ण फार्म कव्हर करून दाखवणार आहे की काय काय चुका केल्या जातात आणि त्या होऊ नये आपल्याकडून किंवा तुमच्याकडून, तर त्या तुम्हाला त्याबद्दल काळजी घेऊन तुम्हाला फार्म कव्हर करता येतात व्यवस्थित. कसं लाखोचे शेड बांधणं म्हणजे आपलं कुक्कुटपालन सक्सेस होईल अशातला भाग नाही आहे. त्यासाठी भरपूर चांगल्या पद्धतीची माहिती घेणं ह्या सगळ्या गोष्टी असतात, तर त्या पूर्ण घेऊन त्यानंतरच कुक्कुटपालन चालू करा. मित्रांनो, कंपाऊंड सर, हे किती कंपाऊंड हाईट किती याची?
एक 12 ते 13 फुटाची हाईट आहे त्याची.
13 फुटाची सरांनी हाईट घेतली. इकडे बिबट्याचा वावर असतो त्यामुळं. दुसरी गोष्ट सांगाल तर घुस मुंगूस येऊ नये यासाठी फरशी लावले. 2 इंचाचा गाळा आहे, जवळपास 12 गेजमध्ये हे आहे, जाळी आहे आणि त्याला मुरगा जाळी लावले एक 5 फुटापर्यंत, इथपर्यंत बघू शकता. ठीक आहे, आणि वरून खूप सुंदर म्हणजे भरपूर भक्कम असं काम केलंय. बिबट्या काय वाघ जरी आला तरी तो इकडे येऊ शकत नाही <laughs> अशा पद्धतीने, आणि चोर तर येऊ शकत नाही या पद्धतीने. आणि सर, हा एरिया जो आहे हा किती गुंठ्यामध्ये?
हा टोटल आपला एक अर्धा एकरचं क्षेत्र आहे टोटल मिळून. तर त्याच्यामध्ये आपण शेवगा, शेड आणि बाहेरच्या साईडला आपण थोडा आपला गवतासाठी केलेलं आहे.
अर्धा एकर. ओके, तर फ्री रेंज तुम्हाला मागच्या साईडला किती आहे?
टोटल अर्धा एकरचा सर, 3-3.5
नाही नाही,
मागं एक एकर,
गुंठ्याचं
टोटल किती जागा आहे?
2 एकर, 2 एकर.
टोटल 2 एकरचं क्षेत्र आहे.
2 एकर जागा आहे.
हा
आणि ह्या 2 एकरमध्ये सरांनी कुरपण चालू केलंय. इकडे शेवगा लावलाय, जेणेकरून ह्या इकडे सावली आणि पक्ष्यांना खाद्य नियोजन होईल. सर, शेड जो तयार केलाय तुम्ही हा किती बाय किती साईज मध्ये?
हा शेड आपला टोटल लांबी जर उभी धरली तर 100 फूट आहे आणि रुंदी 25 आहे. आणि प्लस त्यानंतर परत एक आपण 25 बाय 30 असं शेड आडवं
30 बाय 5.
ओके, आतापर्यंत तुम्हाला इथे किती खर्च आला असेल?
घेतलेलं आहे ब्रुडिंगसाठी वगैरेसाठी.
म्हणजे आता मी बघितलं सगळं शेड, तुमचं कंपाऊंड किंवा मग प्रत्येक एकदम गोष्ट एकदम सांगा ना, त्या जबरदस्त अशी केलेली आहे, पण काही गोष्टी चुकीच्या केल्यात. म्हणजे जसं शेडची लांबी रुंदी पूर्ण चुकीची आहे.
आता शेडमध्ये तर आपला टोटल जर खर्च पकडला फ्री रेंज सागरी कंपाऊंड वगैरे मिळून तर आपला एक 25 ते 30 लाखापर्यंत हा खर्च आहे टोटल आपला.
ओके.
त्याच्यामध्ये आपण शेड एल शेपमध्ये घेतले, जसं तुम्ही पाहू शकता की एल शेपमध्ये, तर ते एल शेपमध्ये न घेता आपण पूर्व पश्चिम घेतलं असतं पूर्ण तर ते योग्य ठरलं असतं.
हम्म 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 म्हणजे आता तुम्हाला आता याच्यामध्ये काय अडचणी येतात?
कारण की पावसाळा अडचणी म्हटलं तर जे आपलं पूर्व पश्चिम जे आहे तर ते
पावसाचं पाणी.
हम्म
पाऊस हा आता पावसाळ्यात तुम्ही पाहताय की मला कंटिन्यू हे पडदा वर ठेवावा लागतोय.
वर ठेवायला लागतं.
जर पडदा आपण खाली घेतला थोडा जरी पाऊस आला तर पूर्ण आतमध्ये पक्ष्यांपर्यंत येतोय.
ओके, म्हणजे समजा सांगायची गोष्ट अशी मित्रांनो की आपण एक शेड बघूया आतमध्ये कसं आहे. तर सरांचं शेड आहे, हाईट वगैरे एकदम मस्त घेतले, एकदम प्रॉपर सगळं नियोजन केलेलं आहे. ताडपत्री वगैरे एकदम जबरदस्त असं नियोजन आहे. या एल शेपमध्ये शेड आहे. इकडे सरांची ब्रुडिंगला पिल्लं आहेत. शेडमध्ये प्रॉपर असा कोबा आहे, म्हणजे घूस मुंगूस काहीच येणार नाही ह्या हिशोबाने. कॅमेरे लावले आहेत, प्युरिफाय सिस्टम लावलेलं आहे. आणि शेड किती बाय किती आहे सर हा?
25 बाय 100,
25 बाय 100, म्हणजे 2500 स्क्वेअर फीटचा हा शेड आहे.
टोटल 3000 स्क्वेअर फूट आहे.
टोटल 3000 स्क्वेअर फीटचा शेड आहे. जसं आपण ट्रेनिंगमध्ये शिकवतो की भिंत असली पाहिजे, तर भिंतसुद्धा आहे, सगळं आहे. पण शेडची लांबी आणि म्हणजे रुंदी ही पूर्ण चुकीची आहे. आता सांगायचं झालंच तर आता तुम्ही हवेचा इकडे बघताय की हवा उत्तर आणि दक्षिणेच्या हिशोबाने हवा असते. आणि पावसाचं पाणी आता तुम्हाला सांगायचं झालं की तुम्ही हा शेड पावसाच्या आधी तयार केलेला आहे, बरोबर आहे.
बरोबर.
तर ह्या शेडमध्ये कितपर्यंत पाणी येतं?
पाणी पूर्ण भरतं. पाणी जर पाऊस आला तर बऱ्यापैकी आतमध्ये येतं.
म्हणजे हां,
अर्ध्यापर्यंत जवळजवळ पाणी येत असतं.
अर्ध्यापर्यंत पाणी येत आहे. जर पडदे बंद केले नाही तर आता पाऊस चालू होणार आहे, तर पडदे हे बंद करायला लावले, ठीक आहे.
नाही तर आता पडदे वर घेतो
तर मला हे सांगायचं आहे की जर हाच जर शेड पूर्व पश्चिम असता तर शेडमध्ये पाणी आलं नसतं.
ही अडचणी आपल्याला पाणी आलं नाही.
दुसरी गोष्ट काय आहे, आता तुमच्याकडे इकडे पक्षी भरपूर पक्षी समजा आहेत आणि तुम्ही तूस टाकलाय खाली, बरोबर आहे.
बरोबर.
आणि तूस टाकलाय आणि काय झालं की तुम्ही शेडमध्ये नाही आहेत. तुम्ही भले इकडे कॅमेरा लावले सगळं आहे, पण इथे शेडमध्ये माणूस नाहीये आणि इथे पक्षी आहेत तुमचे आणि तुम्ही पडदे खाली होते आणि पाऊस आला तर पाणी काय होणार, इथपर्यंत येणार.
पूर्ण आतमध्ये, पूर्ण आत येणार.
आणि इथपर्यंत आल्यावर काय होणार की तो जो लिटर आहे तो पूर्ण हे होणार, बरोबर आहे, बरोबर आहे.
पक्षी पण भिजणार, तोच पण ओला होणार, बॅक्टेरिया वाढणार.
त्या गोष्टी. तर ह्यासाठी आपल्याला ह्या हिशोबाने नियोजन करायचं मित्रांनो की आपला जो शेड आहे तो पूर्व पश्चिमच असला पाहिजे. आणि खूप सुंदर असा शेड आहे. तर सर सुरुवात कशी केली तुम्ही, म्हणजे आता किती पक्षापासून सुरुवात केली?
सुरुवात आपण तसं बघितलं तर आपण तुमच्यापासूनच थोडंसं गेलो होतो, पण तुम्हाला सांगितलं नाही आधी की आपण कसं करतोय, काय करतोय. तर आता आपल्याकडं 1000 पक्षी आहेत आपल्याकडे आता.
ओके.
तर त्यांचं आता ब्रुडिंग सेक्शनमध्ये जे, कारण ते पक्षी अजून महिन्याचे पण नाही आहेत, तर त्यामुळे ते अजून ब्रुडिंग सेक्शनमध्ये, ब्रुडिंग सेक्शनचं तुम्ही पाहू पण शकता ते तिथं व्यवस्थित पक्षी आहेत.
बरोबर आहे.
आता जसे जसे ते मोठे होतील तसे तसे ह्या एरियामध्ये ते येतील बाहेर.
ओके. तर सरांनी आता सुरुवात केली. ॲक्च्युली पुण्यामध्ये माझं ट्रेनिंग चालू आहे आणि त्यासाठी मी ट्रेनिंगला आलो होतो. तर सरांनी खूप रिक्वेस्ट केली की या तुम्ही माझ्या शेडला भेट द्या. म्हटलं जाऊन बघूयात काय नियोजन, कारण 25-30 लाख रुपये टाकलेत आणि त्यांना इन्कम काय आहे तर ते बघण्यासाठी आपण इकडे आलो होतो. तर सिस्टम खरंच म्हणजे सांगाल तर कोबा, बाकी स्ट्रक्चर सांगाल तर जिथे आपण 1.5 इंचाचा पाईप वापरतो तिथे सरांनी 2, 2.5, 3 इंचाचा पाईप वापरलेला आहे. एकदम जबरदस्त शेड, म्हणजे 25 लाख रुपये टाकून हा शेड कंपाऊंड किंवा बाकीच्या इतर गोष्टी केलेल्या आहेत. आणि त्या हिशोबाने नियोजन आहे सगळ्या गोष्टी. इकडे पिल्लाले त्यांचे चिक्स चे बॉक्स आहेत, तूस आहे, बाकीच्या इकडे खाद्य नियोजन आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा सगळ्या आहेत. पण शेड चुकीचं आहे. पिल्लं आलेत तीही अशाच प्रकारची थोडीशी कमजोर वगैरे पिल्लं आलेत. आणि आपण काही पक्ष्यांची इथे पोस्टमॉर्टमसुद्धा करून बघितलं की नक्की काय प्रॉब्लेम आहे. तर ह्या पद्धतीचा पूर्ण शेड आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. आणि इकडं पिल्लांची ब्रुडिंग चालू आहे या ठिकाणी. हे पूर्ण अशी इकडे पिल्लं आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि सुंदर असं नियोजन सरांनी केलं आहे, तुम्ही बघू शकता. ही सर्व अशी इकडे पिल्लं आहेत, पिल्लांची ब्रुडिंग चालू आहे. तर बघूया आता सर किती सक्सेस जात आहेत. आणि ह्या चुका मित्रांनो तुम्ही करू नका, एवढे पैसे एकाच वेळेस टाकू नका, कारण जेवढं तुम्हाला सांगितलं जातं किंवा मग जेवढं प्रॉफिट सांगितलं जातं त्या हिशोबाने आधी तुम्ही माहिती घ्या, त्यानंतरच हे कुक्कुटपालन तुम्ही चालू करा. तर मित्रांनो, थोडक्यातच नियोजन दाखवलं. भविष्यात जर सर आपल्याबरोबर काम करणार असतील भविष्यामध्ये तर आपण नक्कीच चांगल्या पद्धतीने त्यांना गाईड वगैरे करण्याच्या गोष्टी करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.